गौराईचा मुहूर्त आपण बघूया. नमस्कार. गौराई शुभ मुहूर्त. गौरी आव्हान रविवारी 31 ऑगस्ट संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत. गौरी पूजन सोमवारी 1 सप्टेंबर सकाळी 5 वाजून 59 मिनिटांपर्यंत ते संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत. गौरी विसर्जन मंगळवारी 2 सप्टेंबर रात्री 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरी गौरी येतात त्यावेळेस त्यांच्यासाठी काय परंपरा आहे, काय पूजा पद्धती आहे ते आपण बघूया. गौरीचे आवाहन करताना घराच्या उंबऱ्यातून आत आणताना जिच्या हातात गौरी असते तिचे पाय दुधाने धुवून कुंकवाने स्वस्तिक काढतात. घरात प्रवेश करताना दरवाजापासून पूजा होणाऱ्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवले जातात. काही ठिकाणी तेरड्याच्या रोपांना मुखवटा लावून गौरीची प्रतिमा सजवली जाते, तर काही भागात लाकडी किंवा मातीच्या मूर्तींना साडी व दागिने नेसवून नटवले जाते. गौरीपूजनाच्या दिवशी कोकणात ओवसा म्हणजेच ओवसा घेण्याची पद्धत केली जाते. सुवासिनी गौरीला वाण देतात. रात्री गौरीचे जागरण केले जाते. यावेळी झिम्मा फुगडीच्या खेळाने वेगळीच रंगत येते. पहिल्या दिवशी गौरींना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरी पूजन म्हणजेच पुरणपोळी, आंबील, आंबाडीची भाजी, 16 भाज्यांचा समावेश असलेला थाटाचा नैवेद्य अर्पण केला जातो. तिसऱ्या दिवशी विसर्जनाच्या वेळी हळदी कुंकू, सुकामेवा, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल अशा वस्तू सुतात गुंडाळून गाठी पाडल्या जातात. या दिवशी गोड शेवयाची खीर, उडीद डाळीचा पापड यांचा नैवेद्य केला जातो. गौरी घरात येताना काय म्हटले जाते? एक जण म्हणते गौरी आल्या कशा पावली, दुसरी म्हणते धनधान्यांच्या पावली, पुन्हा एक जण म्हणते गौरी आल्या कशाच्या पावली, मग दुसरी उत्तर देते धनसंपदा सुखसमृद्धी पावली. गौरी आल्या कशा पावली, हळदी कुंकाच्या पावली. गौरी आल्या कशा पावली, सौभाग्याच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, पाऊस पाणी म्हणजेच पाऊस पाणी घेऊन गुरंढोरं मुलाबाळांना पावली. अशा अनेक पद्धती तुमच्या इच्छा यावेळी बोलून दाखवल्या जातात. कारण गौरी आपल्या घरी येताना शुभता घेऊन येतात. त्या भरभराटी, धनसंपदा, सुखशांती आपल्यासोबत घेऊन येतात.
गौरी घरात घेतल्यावर नैवेद्य काय काय दाखवतात? गौरी ज्या दिवशी घरात घेतली जाते त्या ती म्हणजे छान सजवण्यात येते त्यांना. गौरीपुढे आरास केली जाते. मग संध्याकाळी गौरीची आरती केली जाते व गौरी आगमनाच्या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. यामध्ये शेपूच्या भाजीचा मान असतो असे म्हणतात. मात्र शेपू मिळाले नाही तर कोणत्याही पालेभाजीचा आणि भाकरीचा नैवेद्य गौरीला दाखवतात. तुमच्या घरी काय दाखवतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद मनापासून. माझं नाव पंडित रेखा गोसावी.